नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे डांगराच्या घाऱ्या. तर त्यासाठी आपण अर्धा किलो डांगर घेतले आणि त्याची सगळी साल काढून घ्यायची आहे आणि तो किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा, मी सगळं डांगराच्या बारीक खापा करून तो नीट किसून घेतलेला आहे छानपैकी बारीक. तर त्याला आपण पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून जरा वाफवून घ्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने कराल तर खूप छान होईल. कमीत कमी पीठ आणि जास्तीत जास्त डांगराचा किस याच्यामध्ये बसेल आणि टेस्ट पण चांगली लागेल. तर याच्या जेवढा किस आहे त्याच्या चवीप्रमाणे गोडापुरता तुम्ही गूळ घ्यायचा आहे. मी इथे जवळजवळ 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, मोठी वाटी. तो गूळ टाकून आपल्याला तो जो किस आहे तो नीट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा, पाणी जरा आटवून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ कमी बसेल. नाहीतर मग पाणी जर जास्त राहील तर पीठ जास्त होतं आणि त्या डांगर घाऱ्यांची गोडी काय होते, कमी होते. तर अशा पद्धतीने बघा झालेला आहे. आपल्याला आता छोटासा जायफळचा तुकडा घ्यायचा आहे, तो किसून त्यात टाकला. नंतर वेलची पूड आधी बनवून ठेवली होती, ती जवळजवळ अर्धा पाऊण चमचा मी त्यात टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर 1 ते 2 तीळ मी भाजून त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहे आणि हे थंड करून ताटामध्ये काढून घेतलेलं आहे हे सगळं मिश्रण. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे डाळीचं पीठ टाकायचं आहे. नंतर 2 चमचे भाजलेला रवा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर याने पुरी छान होते बघा, टेस्टही छान येते. 2 चमचे रवा ॲड केला. त्याच्यानंतर मी जवळजवळ 4 चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही आणि आणखी आपण ॲड करत राहणार आहोत जसं पाहिजे तसं. तर अशा पद्धतीने आपल्याला छानपैकी जे किस आहे त्याच्यामध्ये पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. बघा, मळून झालेलं आहे. त्याला आपण थोडंसं वरतून तेल लावून व्यवस्थित सगळीकडून तेल लागेल असं मळून घेऊन सगळा व्यवस्थित उंडा करून आपल्याला भिजण्यासाठी 4 ते 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा 20 मिनटंही ठेवू शकता. ठीक आहे, तर आता आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. बघा, अशा पद्धतीने झालेला आहे आता फ्रीजमधून काढल्याच्या नंतर. आता आपल्याला त्याला वरतून तेल लावून अशा छोट्या छोट्या डांगर घाऱ्या आपल्याला काय करायच्या आहेत, करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीने जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशा डांगर घाऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मस्त टम्म फुगतात. मंद आचेवर आपल्याला त्या तळायच्या आहेत. जास्त गरम तेल असेल तर पटकन काळ्या पडतात. मंद आचेवर नीट व्यवस्थित भाजल्या तर अशा पद्धतीने तयार आहे सगळ्या डांगर घाऱ्या. ओके, व्हिडिओ आवड.